ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
ही लोकसभेची निवडणूक आमच्या मोहिते पाटील कुटुंबियांसाठी नाही तर जनतेच्या स्वाभिमानासाठी लढावयाची आहे. मग यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी आहे. त्यामुळे मी निर्णय घेतला. महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती आहे आणि या देशात फक्त एकच व्यक्ती की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांचे संस्थेचे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची राजकारण केले. त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून ही लढाई लढवायची म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आजकाल घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेले आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचे आहे घराचा मालक कोण आहे, असे अजित पवारांचे नाव न घेता धैर्यशील पाटील म्हणाले. पाहुयात पुढे धैर्यशील पाटील काय म्हणाले.
एवढ्या अधिकारवाणीनं तरुण बोलत होते, ज्येष्ठ सगळे बोलत होते. मी दादांच्या कानावर घातलं, कुटुंबाच्या कानावर घातलं की दादा, माढा लोकसभा मतदारसंघातली लोक अशी म्हणतायत, सोलापूर जिल्ह्यातली जनता अशी म्हणते, तुमची उणीव प्रत्येक गोष्टीत सगळे व्यक्ती बोलवून दाखवत आहेत, मतदार बोलवून दाखवत आहेत. आता आपली ही इलेक्शन हे आपल्या कुटुंबासाठी नाही लढायचं, तर सोलापूर जिल्हा आणि माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या स्वाभिमानासाठी लढायचं. मग त्यासाठी कोणतीही किंमत मोजण्याची तयारी आहे. आणि कुटुंबाने मला साथ दिली आणि जनतेने साथ दिली आणि तुम्ही सगळ्यांनी मला उभं केले, त्यामुळे मी निर्णय घेतला. महाराष्ट्रात फक्त एकच व्यक्ती आहे आणि या देशात फक्त एकच व्यक्ती आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, राजमाता अहिल्यादेवी होळकर, महात्मा फुले, नरवीर उमाजी नाईक यांचं जे समतेचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांनी जे जनतेसाठी काम केलं, पुरोगामी विचाराचं काम केलं, हे जर कोण टिकवू शकतं तर ते केवळ आणि केवळ फक्त पवारसाहेब टिकवू शकते. म्हणून निर्णय घेतला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जायचं आणि साहेबांना साथ द्यायची. कारण का अलीकड घराच्या मालकाला सुद्धा तुझं घर नाही म्हणणारी लोक आपल्या महाराष्ट्रात पैदा झालेली आहेत आणि त्यांना दाखवून द्यायचं आहे घराचा मालक कोण आहे ते. अधिक काय बोलणार नाही मी, फक्त साहेबांसमोर मला करमाळा तालुक्यातल्या मागण्या मांडायच्या आहेत. करमाळा तालुक्यामध्ये अनेक सिंचनाचे मुद्दे आहेत साहेब. मांगी तलावाचा कुकडी प्रकल्पामध्ये समावेश झाला पाहिजे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.